दिसला मांग का फिटला पांग अशी एक म्हण आहे. आणि त्या दिसला मांग का फिटला पांग ह्या भ्रमातच आमचा आंबूज बांधव, मातंग बांधव ह्या भ्रमातच आणखी वावरतो आहे. आमची तोंड बघून साऱ्या गावाचा पांग फिटला, आम्ही साऱ्या गावाचा पांग फिटतो, पण आमच्या पांगासाठी काय इथल्या व्यवस्थेमध्ये काय काय व्यवस्था आहे? आमची तोंड बघून साऱ्या गावाचा पांग फिटला, पण आमच्या पांगाचं काय बाबानो? आणि म्हणून मातंग समाजाचा पांग फेडायचा असेल, नव्हे तर बहुजनाचा पांग फेडायचा असेल तर बौद्ध धम्माच्या आरशात, आंबेडकरवादी विचाराच्या आरशातच तोंड पाहावं लागेल. आणखी एक आहे की अमावास्याला मांगाला पाटील, गावातला पाटील ताटाला ताट लावून जेवतो, त्याच्यात मांग खुश. अरे पण पाटील ताटाला ताट का लावून जेवतोय मांगाला? की पाटलाची सारी पिढा मांगवाड्या करत जावी म्हणून पाटील अमावस्या दिवशी मांगाला ताटाला ताट लावू देतोय, पण ते परशे नाही करू देत. आणि मग जर मांग हिंदू धर्मामध्ये जर मांग एवढा शुभ वाटत असेल, मांगाचं तोंड बघून जर तुमचा पांग फिटत असेल आणि मांग जर एवढा शुभ असेल, मातंग समाज जर एवढा शुभ असेल तर हिंदू धर्मात मातंगाचा विटाळ आज ही विटाळ का मानला जातो? एका बाजूला मातंग समाजाला शुभ समजायचं आणि दुसऱ्या बाजूला हिंदू धर्मात मातंग समाजाला अस्पृश्य आणि अस्पृश्य समजायचं, अशुभ समजायचं, त्यांचा विटाळ मानायचा. म्हणजे एवढा जर मांग शुभ असेल तर हिंदू धर्म मांगाला आज ही हिंदू धर्मात मांगाचा विटाळ का मानला जातो? हिंदू धर्म मांगाला अशुभ का समजला जातो? आजही हिंदू धर्म अस्पृश्य का केला जातो? अरे मांग एवढा शुभ असेल तर आम्हाचा मंदिरात जाताना आम्हाला का येऊ देत नाही, तिथं विटाळ मानला जातो. आमचा मांग एवढा शुद्ध असेल तर मशानभूमीत आमचा अंत्यविधी करू देत नाही. रोज हिंदुत्ववाद्याचे अन्याय अत्याचार शुद्ध सहन करावं लागतात. आणि म्हणून मांग एवढे शुद्ध असताना हिंदू धर्म मातंगाला अशुभच समजतो, विटाळच मानला जातो. हा हिंदुत्ववाद्यांचा चाबरापणा आहे, या हिंदुत्ववाद्यांचा चाटाळपणा आहे, हे हिंदुत्ववाद्यांचा ब्राह्मणवाद्यांचा चाबरापणा आणि चाटाळपणा मांगानो लक्षात घ्या. आणि म्हणून जर मांग एवढा शुभ असेल तर प्रत्येक हिंदू धर्माच्या मंदिरामध्ये मांगाला पुजारी करा आणि त्या मांगाच्या ब्राह्मणाने पाय धुवून पाया पडावं, दर्शन घ्यावं. शुभ आहे ना मांग, तर सगळ्या हिंदू धर्माच्या मंदिरात मांगाला पुजारी करायला काय हरकत आहे? आणि म्हणून बाबांनो, हा बौद्ध धम्मा, हिंदू धर्म तुम्हाला कधीच माणूस आणि सन्मान आणि शुभ मानणार नाही. ही मानसिक, ही तुमची दिसला मांग का फिटला पांग, ही मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध धम्मातच मांग शुद्ध आणि बुद्ध होऊ शकतो. बौद्ध धम्मातच मातंग समाजाला माणसाचा, मानवी मूल्याचा सन्मान आणि प्रतिष्ठा मिळू शकते.